हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघू शकताय कारभाऱ्यांचं काय चालू आहे. तर आमच्या कारभाऱ्यांचं चालू आहे मसाला पॅकिंग करायचं काम. तर आज आम्ही करतोय लाल मसाला पॅकिंग आणि फेसबुकच्या माध्यमातून खूप साऱ्या ऑर्डर आहेत आम्हाला. तर तुम्ही पण यूट्यूब फॅमिलीला माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर घरगुती मसाले पाहिजे नसतील तर आपल्याकडे कोणकोणते मसाले मिळतात कारभारी?
हा?
आपल्याकडे कोण
आमच्याकडे लाल मसाला मिळतो, एक नंबर असा. असा.
हा, क्वालिटी.
एक नंबर असते. हा, घेऊन बघा.
हा, खाऊन बघा.
आमच्याकडे काळा मसाला भेटतो.
हा, पॅकिंग करून ठेवतो आम्ही.
पॅकिंग करून ठेवलेला आहे.
आणि अजून?
परत कांदा लसूण मसाला पण भेटतो. एक नंबर असतो आपला मसाला.
तर पटापटा ऑर्डर करा, लवकर order.
घरगुती. आणि पटापटा ऑर्डर करा.
आता इकडे आमची पॅकिंग सुरू आहे. तर अशी पॅकिंग केली बरं का लाल मसाल्याची. ही सगळा लाल मसाला आहे. तर खूप ऑर्डर पेंडिंग आहेत आणि हे सगळं कशामुळे शक्य झालेलं आहे?
फेसबुक मुळे.
तसंच युट्यूब फॅमिलीला तुम्ही काय म्हणाल? तुम्ही पण सपोर्ट करा.
तुम्ही पण सपोर्ट करा.
तुम्ही पण सहकार्य करा.
लाईक करा, कमेंट करा, सर्व करा.
हा, सबस्क्राईब करा. तर हा आहे आमचा घरगुती लाल मसाला.
घरगुती लाल.
लाल मसाल्याची क्वालिटी बघू शकताय मंडळी, एक नंबर क्वालिटी. क्वालिटीच्या बाबतीत कधीच ऍडजस्टमेंट करत नाही पूनमताई. तसंच आपले सगळे मसाले एक नंबर असतात. काळा मसाला म्हणा, लाल मसाला म्हणा, कांदा लसूण मसाला म्हणा, सगळ्यांची क्वालिटी आपण एक नंबर देतोय. कारण कस्टमर नाराज नाही झालं पाहिजे. गिराईक म्हणजे देव असतं आणि आपलं गिराईक नाराज झालं नाही पाहिजे. तर मी तुम्हाला नंबर देते, तुम्हाला जर घरगुती मसाले पाहिजे नसेल तुम्ही ऑर्डर देऊ शकताय. अजून आमच्याकडे कडधान्यामध्ये काय काय मिळतं कारभारी?
आपल्याकडे वाटते गावरान मटकी, गावरान लसूण, गावरान चणे, गावरान वाटाणा, गावरान हुलगे, गावरान मूग.
गावरान मूग. असे हा असं मिळतंय आमच्याकडं. तर तुम्ही पण ऑर्डर करा लवकर. तर तुम्हाला असं वाटेल पूनमताई, तर तुम्ही सगळे मला ओळखताय, काही विषयच नाहीये. तर तुम्हाला जर घरगुती मसाले कडधान्य पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि आपली चिवताई बसली पलीकडच्या घरात, ओम शाळेत गेलाय. चिवताईला हाताला पुन्हा फ्रॅक्चर झालेला आहे, त्याच्यामुळं ते आता सध्या घरीच आहे. तिचे पेपर सुरू आहेत. तर कारभारीन मी पॅकिंग करतोय. आपला खूप ऑर्डर पेंडिंग पडलेला आहेत आणि हे सगळं माझं फेसबुकच्या माध्यमातून झालंय. माझ्या फेसबुक फॅमिलीने मला खूप सारा सपोर्ट केला आहे. सोशल मीडियावरती माझं जे उद्देश होतं, माझा जे हेतू होता सोशल मीडियावरती येऊन आपल्या लोकांपर्यंत पोचायचं आहे, तो खूप खूप आभारी आहे फेसबुकचे मी की मला लय सपोर्ट केला आहे. आणि आपण आत्ता 2 महिन्यामध्ये 700 ऑर्डर दिलेल्या आहेत. किती? 700 ऑर्डर कंप्लीट केले आहेत. तसंच यूट्यूब फॅमिलीने पण मला सपोर्ट करा, लवकर ऑर्डर करा, तुम्हाला लसूण मिळेल, लसूण मिळेल, मटकी मिळेल, मूग मिळेल, हुलगे मिळतील, वाटाणा मिळेल, गावरान हरभरा मिळेल, घरगुती मसाले मिळतील.